आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाविषयी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भूमिका स्पष्ट केली. संवाद हे उपाययोजना काढण्याचे मोठे माध्यम आहे, मात्र विरोधकांनी संवादावरच बहिष्कार टाकला. संवादावर बहिष्कार टाकायचा आणि चर्चेची मागणी करायची ही भूमिका दुटप्पी आहे, अशी टीका मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली. अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पूर्वसंध्येला सह्याद्री अतिथीगृह येथे पत्रकार परिषदेत फडणवीस बोलत होते. महाराष्ट्र शासन, महाराष्ट्र चित्रपट रंगभूमी आणि सांस्कृतिक विकास महामंडळ, सांस्कृतिक कार्य विभाग, पुणे फिल्म फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने आणि मेराकी परफॉर्मिंग आर्ट्स ऑर्गनायझेशनच्या सहकार्यानं आयोजित नागपूर एडिशन तेविसावा पुणे इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलचा आज समारोप झाला. पिफचे संचालक आणि प्रसिद्ध दिग्दर्शक डॉक्टर जब्बार पटेल यांच्या मार्गदर्शनात हा तीन दिवसीय फिल्म फेस्टिवल मेडिकल चौक येथील व्ही आर मॉल सिनेपोलिसमध्ये होता. मुंबई इंटरनॅशनल एअरपोर्टवर महसूल गुप्तचर संचालनालय म्हणजेच डी आर आयनं मोठी कारवाई केली आहे. पोलिसांनी एका ब्राझिलियन महिलेला अटक केली. या महिलेकडून पोलिसांनी तब्बल अकरा कोटी रुपयांचे कोकेन जप्त केले आहे. एन डी पी एस कायद्याअंतर्गत हे कोकेन जप्त करण्यात आले आणि त्यानंतर महिलेला अटक करण्यात आली. मुस्लिमांचा पवित्र महिना रमजानला आजपासून प्रारंभ झाला असून त्यानिमित्त प्रार्थना, प्रवचन अशा धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येत आहे. रमजान महिन्यानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. आज विदर्भात सर्वात जास्त तापमान अकोल्यात अडतीस पूर्णांक पाच अंश सेल्सिअस नोंदवण्यात आलं असून नागपूरचे कमाल तापमान छत्तीस पूर्णांक दोन अंश सेल्सिअस तर किमान तापमान एकोणवीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस होते. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित केल्या जाईल. नमस्कार.